नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया सोयाबीनचे बाजारभाव 5 फेब्रुवारी 2019चे. रिसोड कमीत कमी 3455, जास्तीत जास्त 3685, सरासरी 3565. अकोला कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3700, सरासरी 3650. कळवण कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3800, सरासरी 3751. लातूर कमीत कमी 3670, जास्तीत जास्त 3850, सरासरी 3740. मंठा कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 3625, सरासरी 3600. परतूर कमीत कमी 3675, जास्तीत जास्त 3720, सरासरी 3700. उदगीर कमीत कमी 3730, जास्तीत जास्त 3744, सरासरी 3737. अमरावती कमीत कमी 3350, जास्तीत जास्त 3639, सरासरी 3495. आष्टी कारंजा कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 3685, सरासरी 3500. औरत शहाजानी कमीत कमी 3670, जास्तीत जास्त 3715, सरासरी 3692. औरंगाबाद कमीत कमी 3570, जास्तीत जास्त 3570, सरासरी 3570. भोकर कमीत कमी 3421, जास्तीत जास्त 3631, सरासरी 3526. चाळीसगाव कमीत कमी 3697, जास्तीत जास्त 3712, सरासरी 3699. चंद्रपूर कमीत कमी 3686, जास्तीत जास्त 3705, सरासरी 3700. चोपडा कमीत कमी 3751, जास्तीत जास्त 3751, सरासरी 3751. दिग्रस कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3650, सरासरी 3615. हिंगोली कमीत कमी 3600, जास्तीत जास्त 3710, सरासरी 3655. काटोल कमीत कमी 3415, जास्तीत जास्त 3763, सरासरी 3560. लासलगाव निफाड कमीत कमी 3263, जास्तीत जास्त 3819, सरासरी 3800. मलकापूर कमीत कमी 3051, जास्तीत जास्त 3750, सरासरी 3620. मंगळूरपीर कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3680. मेहकर कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 3790, सरासरी 3700. मूर्तिजापूर कमीत कमी 3350, जास्तीत जास्त 3710, सरासरी 3450. उमरेड कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3685, सरासरी 3650. उमरखेड डांकी कमीत कमी 3550, जास्तीत जास्त 3650, सरासरी 3600.
उमरखेड कमीत कमी 3550, जास्तीत जास्त 3650, सरासरी 3600. वर्धा कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3660, सरासरी 3550. वाशिम अनसिंग कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 3710, सरासरी 3700. वाशिम कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 3710, सरासरी 3700. आर्वी कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3685, सरासरी 3550. बाबुळगाव कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 3790, सरासरी 3600. धामणगाव रेल्वे कमीत कमी 3450, जास्तीत जास्त 3735, सरासरी 3540. जालना कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 3725, सरासरी 3700. खामगाव कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3537. कोपरगाव कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3761, सरासरी 3750. लासलगाव विंचूर कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 3800, सरासरी 3776. लासलगाव कमीत कमी 3451, जास्तीत जास्त 3801, सरासरी 3775. सेनगाव कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 3700, सरासरी 3675. देऊळगाव राजा कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3760, सरासरी 3700. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे दररोजची व्हिडिओ तुम्हाला योग्य वेळी भेटू शकेल. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.